बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका सौ मीनल वसमतकर लिखित कादंबरी झणत्कार, भाग 11वा. कांचनगडमध्ये लोक हवालदिल झाले होते. गिरिराजांनी गाव सोडलं, निवडणुका झाल्या, पण राजघराण्यावरच पोसणारा एक वर्ग होता, त्याचे हाल होत होते. ज्यांना थोडीफार शेती होती ते लोक आपला उदरनिर्वाह करत होता. काही लोलिंबेकरांकडे जात मागत, पण ते तरी आता एकटे कुठे पुरे पडणार होते. लोकांचे हाल होऊ लागले. नवीन राजवटीने यावर एक तोडगा काढला. चिंतामणीकर आमदार होऊन एक वर्ष उलटले होते. या वर्षात त्याने अकालगड ते कुंभारगड अशा गाड्या सुरू केल्या होत्या व धडपड करून ब्राह्मणगड ते कांचनगड यामध्ये असणाऱ्या गौतमीवर मोठा पूल बांधला होता. त्यामुळे मुंबई पुण्यापर्यंतच्या गाड्या आता चिंतामणी, ब्राह्मणगड, कांचनगड मार्गे कुंभारगड अशा जात होत्या व या संधीचा फायदा जवळपासच्या सर्व लोकांनी घेतला. कुणी या मार्गावर हॉटेलं काढली, कुणी पानपट्ट्या, कुणी धाबे, कुणी काही विकून आपला उदरनिर्वाह चालवू लागले. आणि अशातच चर्चा चालू होती की राजेश्वर एक पर्यटन केंद्र करा, असा प्रश्न चिंतामणकरांनी विधानसभेत मांडला होता. लोक या संधीचा फायदा घेण्यासाठी उत्सुक होते, पण त्याला वेळ होता. रजनीनाथाने आपले साम्राज्य धर्तीवर पसरवले होते. त्या साम्राज्यात सर्व अकालगड न्हावून निघालं होतं आणि अशा वातावरणात रूपमती बंगल्याच्या गच्चीत वीणा घेऊन एक गझल छेडीत होती. त्या स्वरांनी बंगला झंकारत होता. त्या आज कितीतरी दिवसांनी गाणं म्हणत होत्या. आज सकाळीच कलेक्टर आले होते, त्यामुळे गिरिराज त्यांच्याबरोबरच गप्पात रंगले होते. बडी पार्टी झाली होती व रूपमती त्यामुळेच आज एकटी होती, म्हणून त्या अगदी एकाग्रपणाने गाणे म्हणत होत्या. हे स्वर समोरच्या बंगल्यात जिथे पार्टी रंगली होती तिथे गेले व कलेक्टरने गिरिराजांना विचारले, वाह, हे मंजूळ स्वर या शांत वातावरणात कुणाचे आहेत राजेसाहेब? वाह, अतिसुंदर. कलेक्टर साहेब, हे स्वर आमच्या राणीसाहेबांचे आहेत. वाह, हे कधी बोलला नाहीत? मग माझ्या पत्नीलाही फार आवड आहे गाण्याची. चला आपण माझ्या पत्नीला घेऊन जाऊ, तुमची काही हरकत नसेल तर. कलेक्टर म्हणाले. जरूर, पण आज नाही, उद्या, गिरिराज म्हणाले.
बरं चालेल, नाहीतरी दिवसभर फिरल्यामुळे माझी पत्नीही झोपली आहे. परत दुसऱ्या गप्पा सुरू झाल्या. रात्री बराच वेळ गप्पा चालल्या. मग गिरिराज रूपमतीच्या बंगल्याकडे वळले. ते आले तेव्हा तंबोरा बाजूला ठेवून रूपमती गच्चीवर टाकलेल्या गादीवरच पडल्या होत्या व त्यांना डोळा लागला होता. गिरिराजाने हे पाहिलं व त्यांच्या लक्षात आलं, रूप आपली वाट पाहून थकली. त्याने तिला अलगद उचललं व मध्ये पलंगावर आणलं. त्यामुळे रूपमती जागी झाली. राजेसाहेब आलात तुम्ही, असं म्हणत तिने गिरिराजांच्या मानेवर हात टाकला व ती परत झोपली. गिरिराज तिच्या शांत झोपलेल्या चेहऱ्याकडे पाहत राहिले व त्यांच्या मनात गेल्या वर्षभरातील सारे चित्र उभे राहिले आणि त्यांना यातच झोप लागली. त्यामुळे 8 वाजून गेले तरी त्यांना जाग आली नाही. रूपमती उठून डोक्यावरून न्हावून आली. देवाची पूजा करण्याकरता चंदू आला होता. तिने सर्व तयारी केली का ते पाहिलं व चंदूला पूजा करायला सांगून ती स्वयंपाकगृहात गेली. तिथे आचारी बसला होता. तिने स्वयंपाकाच्या सूचना दिल्या व ती बाहेर आली. गडी माणसे वाकून मुजरा करीत होती. आता या सर्व गोष्टीची रूपमतीला चांगली सवय झाली होती. राजघराण्यातील रीतिरिवाज तिला अंगवळणी पडले होते. असे नाही तर ते चांगलेच अंगात मुरले होते. मुजरे स्वीकारत बंगल्यालगत बांधलेल्या महादेवाच्या मंदिरात जाऊन पाया पडून आली. अकालगडला आल्यावर रूपमतीने सर्व कारभार आपल्या हाती घेतला होता. रूपमती परत बेडरूमकडे गेली. गिरिराज उठून तोंड धुत होते. रूपमतीने गड्याला चहा आणायला सांगितला. त्याने 2 कप चहा व पेपर आणून दिला. गिरिराजांनी चहा घेत पेपर चाळला व गड्याला हाक मारली. किशन! जी मालक, म्हणत किशन आत आला व त्याने दोघांना वाकून मुजरा केला. अरे, त्या कलेक्टर साहेबांची चहा पाण्याची व नाश्त्याची सर्व तयारी करून पाठवलीत? मी सर्व तयार करून देऊनच इकडे आले आहे. रूपमती. राणी साहेब, तुम्ही हळूहळू 1 वर्षात सर्व काही शिकलात. गिरिराज. शिकायलाच हवं राजघराण्यात आल्यानंतर. रूपमती. रूप, काल तू गाणे म्हणत होतीस ना? कलेक्टर साहेबांनी ऐकलं व म्हणाले, वाह सुंदर, आम्हाला दोघांना एकदा गाणे ऐकवा ना राणी साहेबांचं. मी आज रात्री हो म्हणालो आहे. गिरिराज. काय हो म्हणालात? राजेसाहेब, तुम्हाला माहीत आहे, या घरात आल्यापासून कुणासाठीच गाणे म्हणले नाही आणि घुंगराला शिवलेही नाही मी. नेहमीच रात्री मी एकटी असल्यावर म्हणते, पण त्यांच्यासमोर मला काही बरोबर वाटत नाही. रूपमती म्हणाली.
रूप, अगं ते दोघंही पती पत्नी चांगले आहेत. त्या बाईंनाही चांगली गाण्याची आवड आहे आणि ही गाण्याची बैठक म्हणजे आपण सहाच लोक असू, ती दोघं, आपण दोघं आणि तब्बलजी व पेटी वाजवणारा, बस. रात्री बंगल्याच्या गच्चीवर सुंदर गालीचे टाकून बैठक तयार झाली. चार बाजूला चार फुलांच्या कुंड्या होत्या. त्यात वेगवेगळी फुले होती. मध्यभागी एक चांदीचा हत्ती व त्याच्या सोंडेत कुंडी, त्यात निशिगंधाची फुले ठेवली होती. एका बाजूला छोट्या गादीवर मोत्याची झालर असलेला गालीचा अंथरला होता. त्यावर तंबोरा ठेवलेला होता. गादीच्या एका बाजूला तब्बलजी बैठक घेऊन बसला होता. दुसऱ्या बाजूला पेटीवादक. बरोबर 9 वाजता कलेक्टर त्यांच्या पत्नीसह प्रवेशले. नोकराने त्यांना बसायला सांगितलं. तो गिरिराजांना बोलवायला गेला. इतक्यात गिरिराज रूपमतीसह प्रवेशले. रूपमतीने साधे वायलचे पातळ नेसले होते. गिरिराज कलेक्टरच्या बाजूला एका लोडाला टेकून बसले. रूपमतीने बैठक घेतली. तंबोऱ्याला वंदन केले व त्यांनी रियाज केला आणि ठुमरी चिडली. नंतर एक गाणे म्हटले. रात्र बरीच चढली. शांत वातावरण गाण्याच्या सुराने धुंद होत होते आणि रूपमतीने एक गझल म्हणायला सुरुवात केली. मेघमालांनो आता वर्षा जरा पृथ्वीवरी, शुष्क झालेल्या धरेला ओलावा आता हवा, कृष्ण झाल्या अंबरी या दाटे तमाचे सावट, मानवी हृदयांतरी तम दाटला त्या हटवा, वाळवंटी या नदीच्या थेंबही पाणी नसे, श्रावणाच्या या सरींनो आणि तृषार्ता तोषवा, कृष्णशा या मेघमालातून विद्युत चमकते, संकटीच्या मानवा हा पाहता आशा दिवा, ओढिता संसार गाडा गलित गात्रे जाहली, प्रियतमेच्या दर्शनाने चैतन्यता येई नवी, विद्युलतेच्या दर्शनाने तेजाळले जग हे कधी, आणि कडाकेती कधी दग्ध करिता के धवा. ही गझल इतक्या सुरेल आवाजात गायली की सर्व वातावरण धुंद झाले व जणू काही रूपमतीने ही गझल मेघांनाच उद्देशून गायली होती. आकाशातील चंद्र लुप्त झाला आणि आकाश खरोखरच ढगांनी भरून आलं. थेंब तुटू लागले. वाह वाह राणी साहेब, असं म्हणत कलेक्टर पतीपत्नी खुश झाले. कलेक्टर साहेबांनी विचारलं, राणी साहेब, आता गायलेली गझल फारच सुंदर आहे. कुणाची आहे ही गझल? ही गझल एका उर्दू कवीची आहे. त्यांच्या सर्वच गझल चालीवर म्हणायला सुंदर आहेत, पण दुर्दैव असतं एकेकाचं. हा कवी काळाच्या ओघात एका बाजूला दडला गेला, नाहीतर आज या गझल लोकप्रिय झाल्या असत्या.
खरं सांगायचं म्हणजे हा कवी जर आमच्या लखनौमध्ये जन्मला असताना तर प्रत्येक कोठीवर घराघरात या गझला गायल्या गेल्या असत्या. हा कवी काळाच्या ओघात लुप्त होत होता, पण लुप्त झाला नाही. सरस्वतीची या कवीवर कृपा झाली आणि या गझला जगासमोर आल्या. वाह राणीसाहेब, ही गझल जितकी सुंदर आहे तितकीच तुम्ही सुंदर गायली. आणि पावसाचे थेंब तुटायला लागले. बैठक संपून सर्वजण परतले. रूपमती अतिशय थकून गेली होती. तिनं आपले अंग बिछाण्यावर टाकले. चिंतामणीकरांच्या प्रयत्नाला यश आले आणि कांचनगड जुन्या राजवटीचे शहर एक पर्यटन केंद्र बनले. या संधीचा फायदा बऱ्याच जणांनी घेतला. त्यातच ब्राह्मणगडच्या इनामदारांचाही सहभाग होता. इनामदारांचा मोठा मुलगा नुकताच MSc होऊन सायन्सचा लेक्चरर म्हणून लागला होता व नंबर 2चा मुलगा राज्यशास्त्रात MA होऊन यावर्षी घरी बसला होता. त्याने या संधीचा चांगलाच फायदा घेतला. ब्राह्मणगडला गौतमीच्या काठावर 4 मजली इमारत बांधली व तिथे त्याने एक चांगलेच हॉटेल काढले. या हॉटेलचं नाव अमरू म्हणजे चंदन, चंदनासारखे झिजत राहणारे. तिथे त्याने हॉलिडे होमसूट भाड्याने देणे सुरू केले. हा त्याचा धंदा चांगलाच चालू लागला. सुखसोयीने समृद्ध असे हे ठिकाण. इथे महाराष्ट्रीयन पद्धतीचं अतिशय चांगलं जेवण मिळत असे. लोक आत राजेश्वराला येत, या हॉटेलात थांबत. जसा या पर्यटन केंद्राचा फायदा इनामदारांनी घेतला तसाच इतरांनीही घेतला. गौतमीत मासे पकडणारे बरेच कोळी या गावात व आजूबाजूला होते. त्यांनी आपल्या छोट्या छोट्या होड्या तयार करून गौतमीत सोडल्या. लोक या होडींतून बोटिंग करत, कोळ्यांना पैसे मिळत. सर्वात मोठा फायदा झाला तो चिंतामणीकर, लोलिंबेकर, राजेगुंडे यांना. या तिघांनीही जीप, टेम्पो, कार अशी आपली वाहने होती ती टुरिस्ट लोकांसाठी राबवली. राजेगुंडेंनी आपल्या पागेचे घोडे चांगलासा साज घालून गौतमीच्या काठावर उभे केले. कांचनगड ते कुंभारगड या एका रपेटीसाठी 60 रुपये मिळत असत. लोलिंबेकरांनी 2 ॲटो मुंबईहून मागवल्या. जवळच्या कारही होत्याच. त्या चालवण्यासाठी गावातील लोकांना ड्रायव्हिंग शिकवले व ड्रायव्हर म्हणून ठेवले. त्यांचा उदरनिर्वाहही चांगला होऊ लागला. कुणी गौतमीच्या काठावर आपले टरबूज विकू लागला, टहाळाच्या दिवसात टहाळ विकू लागला, कुणी मक्याची कणसे विकू लागला, तर जानेवारी फेब्रुवारीमध्ये टाळकीचा हुरडा, गव्हाच्या ओंब्या शेंगदाण्याच्या पुड्यासारख्या विकल्या जाऊ लागल्या. चिंतामणीकरांच्या बोरीची बोरं जी केवळ शाळकरी मुलांसाठी होती, शाळेच्या मधल्या सुट्टीत झाडाखालची बोरे वेचून खात, ती आज रुपयाला पुडा विकला जाऊ लागला.
एकेकाळी वाळके गाई म्हशीला चारत तीच वाळकं आज कापून मीठ मसाला लावून गौतमीच्या काठावर जानेवारी फेब्रुवारीमध्ये गाड्यावर दिसू लागली आणि टुरिस्ट म्हणून येणाऱ्या लोकांची या सर्वांवर झुंबड पडे. संस्थानं खालसा होण्यापूर्वी हुरड्याच्या मोठमोठ्या पार्ट्या होत. तो हुरडा आज 50 पैशाला 1 रुपयाला विकला जाऊ लागला. बऱ्याच लोकांनी बँकेकडून कर्ज घेऊन टॅक्सी घेतल्या, कुणी ऑटो घेतल्या व त्या लोकांसाठी राबवल्या. ब्राह्मणगडचे पाटील गुरव यांनीही मटण व खारावलेले मासे याचे एक सामिष भोजनालय टाकले. तर चिंतामणीकरांनी एक बियर बार उघडले. गणुभाऊ जोशींच्या मुलांनी खटपट करून पेट्रोल पंप टाकला. रस्त्यावर थंड पेयाची दुकाने, पानपट्ट्या, धाबे, हॉटेल्स दिसू लागली. कांचनगड, कुंभारगड आणि ब्राह्मणगडमधील धनगर मेंढ्यांच्या केसांपासून अनेक प्रकारची खेळणी, पर्स, पिशव्या, घोंगड्या, लहान मुलांच्या हातात घालायची कडी विकू लागले. या सर्वात मोठे हॉटेल म्हणजे इनामदारांचे. त्यांना पैसाही तसाच मिळू लागला. एका रूमसाठी सीझनमध्ये एका दिवसाला 200 रुपये व सीझन संपल्यावर 100 रुपये असे होते. लोलिंबेकरांच्या मुलांनीही एक छोटे हॉटेल टाकले होते. या हॉटेलाचे दही पोहे प्रसिद्ध होते. राजेश्वराच्या पुढेही बेल, उदबत्ती, कापूर, कुंकू, नारळ, पेढे यांची दुकानं वडा पिंपळाखाली बसली होती. गावातील एकही मुलगा, बाई माणूस रिकामा दिसत नव्हते. काळच बदलला होता. कांचनगडचा राजेश्वर आता राजेश्वर पॉईंट म्हणून ओळखला जाऊ लागला. पाण्यातले गणपतीचे मंदिर रिव्हर गॉड म्हणून ओळखले जाऊ लागले. पाण्यातील सीतेचे कुंड हा एक पॉईंटच झाला. ब्राह्मणगडचे ब्रह्मेश्वराचे मंदिरही एक पॉईंट झाला. तर कुंभारगडचे देवीचे मंदिर हाही एक पॉईंट झाला. पाळणीचे अरण्यही एक पॉईंटच झाले. पाळणीच्या अरण्यातील बंगला आता येणाऱ्या जाणाऱ्यांच्या नुसत्या अगत्यासाठी राहिला नव्हता. तिथेही राजेगुंडींनी मुले सूट भाड्याने देऊ लागली. इथे जेवणही तसेच होते. मटन, मासे, बियर, शॅम्पेन, थंड पेय आणि शुद्ध शाकाहारीही. चिंतामणी गावातून एक ओढा जातो, त्यावर चिंतामणीचे मंदिर आहे. हाही एक पॉईंट झाला. गिरिराजांची गौतमीकाठची बाग हा तर तरुण जोड्यांचा आवडता पॉईंट झाला. येणाऱ्या प्रत्येकाला गाईड हवा असे. गावातील शाळकरी मुले वेळ मिळेल तेव्हा गाईड होत. जुन्या आख्यायिका सांगत व बाहेरून येणाऱ्या लोकांकडून 5-10 रुपये उकळीत असत. कांचनगडला एकंदरीत महत्त्व प्राप्त झालं होतं. राजेश्वराचा एकेकाळचा उत्सव जवळजवळ बंदच झाला होता. त्याचं स्वरूप बदलत चाललं होतं.
लोक पैशाकडे पाहू लागले. राजा गाव सोडून गेला तेव्हा लोक हवालदिल झाले होते. पण या पर्यटन केंद्रामुळे लोकांचे बस्तान चांगलेच बसले होते. लोक आता या नव्या राजवटीला धन्यवाद देऊ लागले. विशेषतः खालचा कामगार वर्ग त्यांना मानाचे स्थान मिळत होते. पण संस्थानिक मात्र या राजवटीवर नाराज होते. संस्थानिकांच्या घरात मुलाचे व बापाचे वारंवार छोट्या मोठ्या गोष्टीवरून खटके उडत. इनामदारांचे उदाहरण घ्या. त्यांच्या मुलाने हॉटेल टाकले. जे इनामदार एकेकाळी ब्राह्मणगडच्या उत्सवाला 1000-500 माणसं जेवायला घालत, रोज दुपारी ओसरीवर 10-15 पाट जेवणासाठी पडत, तिथे आता दुपारी आलेला माणूस हॉटेल अग्रूचा शोध घेऊ लागला. आणि इनामदारांना वाटे दुपारी आलेल्या माणसाला घरी जेवायला बोलवावे तर मुलाला वाटे अशाने धंदा बसेल. थोड्याफार प्रमाणात नव्या जुन्या पिढीत हे तंटे रोजचेच झाले होते. एकेकाळचा इनामदारांचा गुराखी ओले हरभरे पुड्यातून विकू लागला. एप्रिल मे महिन्यात ब्राह्मणगड कांचनगडचे कोळी टरबूजवाड्यात 4-2 खुर्च्या टाकीत किंवा टरबूजवाडीत लोक वाळूवर बसून पाण्यात पाय सोडून खरबूज टरबूज खात. कोळ्यांचा धंदा चांगला चाले. सर्वात महत्त्वाचा पॉईंट झाला गौतमी पॉईंट. कांचनगड व ब्राह्मणगडला जोडणाऱ्या पुलाजवळ बाजूला एक मोठा खडक आहे. त्याला लागूनच त्रिकोणी आकाराचा एक ओटा आहे. या खडकावरून किंवा ओट्यावरून लोक सूर्योदय किंवा सूर्यास्त पाहत. इथेही संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी खूप गर्दी असे. जवळच काही लोकांनी 10-20 छत्र्या लावल्या होत्या. तिथे कुणी चहा, सरबत, बियर पित किंवा वाळके शेंगा, दही मुरमुरे खात बसत. अकालगडला आता गिरिराजांचे बस्तान चांगलेच बसले होते. त्यांनी अकालगडमध्ये पाहता पाहता 3 चित्रपटगृह सुरू केले होते. त्यांना अफाट पैसा मिळू लागला. समोरच्या हॉलमध्ये सोप्यावर बसून गिरिराज विचार करू लागले. कांचनगडही खूप वाढले आहे, पण तिथे अजूनही कोणी चित्रपटगृह उघडले नाही. आपण तिथे चित्रपटगृह सुरू केले पाहिजे. आणि राजवाड्याचे काय करावे? राजेसाहेब, किसन म्हणाला. राजेसाहेब, राणीसाहेब हॉस्पिटलमध्ये गेले आहेत. तिथे आपण यावं असं राणीसाहेबांनी सांगितलं आहे. केव्हा गेल्या राणीसाहेब? 1 तास झाला. ठीक आहे, आम्ही निघतो. ड्रायव्हरला कार बाहेर घ्यायला सांगा. राजेसाहेब, राणीसाहेबाला घेऊन ड्रायव्हर. अरे हो, जा टॅक्सी आण.
गिरिराज हॉस्पिटलमध्ये गेले. पायऱ्या चढून प्रसूतीगृहाकडे वळले. इतक्यात दोन डॉक्टर्समधून आल्या व म्हणाल्या, राजेसाहेब, मुलगा झाला. राणीसाहेबांची तब्येत एकदम चांगली आहे. आपण अजून 10 मिनिटांनी भेटू शकता. इतक्यात डॉक्टर रॉय मागून आले. हॅलो राजेसाहेब, congratulations. Thank you very much doctor. राजे, चला पेढे द्या. असं म्हणत दोघेही रॉयच्या केबिनमध्ये आले. डॉक्टर रॉयनी त्यांना बसायला खुर्ची दिली. वाह राजे, छान झालं, मुलगा झाला. पण डॉक्टर, आमच्या राणीसाहेब तर चांगले आहेत ना? चला आपण पाहून येऊ. रूपमतीला स्पेशल रूममध्ये आणलं होतं. बाळाला पाळण्यात टाकलं होतं. गिरिराज व डॉक्टर रॉय रूपमतीच्या रूमच्या दारापाशी आले. डॉक्टर म्हणाले, राजे तुम्ही आत जा, मी आलोच समोरचे 2-3 पेशंट पाहून. गिरिराज आत गेले. रूपमती पलंगावर झोपली होती. हरणी बाळाला पाळण्यातून काढीत होती. तिने बाळ रूपमती पुढे ठेवले व ती बाहेर गेली. रूप, बरे आहेस ना? असं म्हणत त्याने रूपमतीचा हात हाती घेतला. राजेसाहेब, तुम्ही आलात? हो रूप, तुला काही त्रास होतोय? हा बघा कसा पाहतोय गुलाम तुमच्याकडे. मग अगं त्यालाही कळलं बाप आलाय म्हणून. हॅलो गिरिराज, असं म्हणत डॉक्टर रॉय आत आले. काय म्हणतो आमचा पेशंट? असे म्हणत ते रूपमतीजवळ आले. त्याने रूपमतीला व बाळाला तपासले. गिरिराज, दोघांचीही तब्येत एकदम चांगली आहे. इतक्यात किशन पेढ्यांची भली मोठी टोकरी घेऊन आला. सर्वांना पेढे दिले. चहापान झालं. जाता जाता गिरिराज म्हणाले, डॉक्टर, राणीसाहेबांची व्यवस्था नीट ठेवलीत ना? तुम्ही अजिबात काळजी करू नका. मोहित आता मोठा झाला होता. त्याला सभोवतालच्या परिस्थितीची चांगली जाण झाली होती. तो मुंबईच्या चांगल्या कॉलेजात शिकत होता. तो कधीतरी सुट्टीत कुंभारगडला यायचा, पण सभोवतालच्या परिस्थितीचा त्याला नेहमी उबग येत असे आणि मग तो मुंबईला निघून जात असे. पूर्वीपासूनच तो कुंभारगडमध्ये कधी रमला नाही. आता तर तो जगातले व्यवहार चांगले जाणत होता. सुट्टी संपून मुंबईला कॉलेजात आला होता. कॉलेजमध्ये बरोबरीच्या मुलांमध्ये चांगलाच रमायचा. असेच एक दिवस सर्व मुले कॉलेजच्या कट्ट्यावर बसली होती. इतक्यात गोरीपान सुंदर अशी मुलगी कॉलेजात आली. सर्वांचा मोर्चा तिकडे वळला. क्या खूबसूरत है, एक आवाज. अरे नवीनच दिसतंय पाखरू.
अरे हे काय, कॉलेजात एखादी मुलगी नवीन आली की हे तुमचं नेहमीचंच आहे, मोहित म्हणाला. का आवडली वाटतं? दुसरा आवाज. अरे आहात कुठे? कॉलेजात येणारे प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनी नवीनच असतात आणि जुने विद्यार्थी त्यांना असाच त्रास देतात. तुम्हाला झालेला त्रास लगेच विसरलात? मोहित म्हणाला. त्या मुलीने नकळत मोहितकडे पाहिलं. त्याचवेळी मोहितनेही पाहिलं. तिने मान खाली घातली. यार सोडून दे. मोहित, तू म्हणत आहेस म्हणून आम्ही तिला सोडलं, नाहीतर जरा मजाच केली असती. हे बरोबर नाही, मुलींना त्रास देणं मला पटत नाही, मोहित म्हणाला. अरे पण कुणाची रे? एक आवाज. अरे ती शोरूम माहीत आहे ना, सोन्या चांदीची, राजेंची, त्यांची आहे. मृगजा नाव आहे तिचं, दुसरा म्हणाला. बरं जाऊ द्या, चला, या मोहितमुळं सुटली बिचारी, सर्वजण म्हणाले. कॉलेज संपल्यावर मोहित हॉस्टेलवर निघाला. इतक्यात सकाळची मुलगी दिसली. मोहितकडे पाहून तिने अदराने मान खाली घातली. तिच्या डोळ्यात एक झाक होती. ती मोहितला मोहून गेली. गिरिराज हॉलमध्ये बसले होते. त्यांना किसनने येऊन सांगितले, राजे साहेब, आपल्या पूर्वसूचनेप्रमाणे धर्मगुरू श्री आचार्य चंद्रभारती आले आहेत. पाठव त्यांना आत. धर्मगुरू आचार्य व त्यांची शिष्टमंडळी आत आली. गिरिराजांनी धर्मगुरूंना साष्टांग प्रणिपात केला व सर्वांना बसायला सांगितलं. सर्वजण बसले. नोकराने दुधाचे प्याले आणून ठेवले. दूध घेत घेत गप्पा सुरू झाल्या. नंतर आचार्यांनी विषय काढला. येथे अकालगडला आचार्यांचा एक मठ बांधायचा असून पादकांची प्रतिष्ठापना करायची आहे. तसेच एक संस्कृत पाठशाळा काढावायची आहे. त्याच्या वर्गणीसाठी आम्ही फिरत आहोत. आपण आकडा सांगावा. तुम्ही ही गोष्ट छेडलीच आहे तर मी तुम्हाला म्हणाल ती रक्कम देतो, पण माझी एक अट आहे. गिरिराज म्हणाले. बोला, काय अट आहे तुमची? आचार्य. तुम्ही मान्य कराल? गिरिराज. जमत असेल तर नक्कीच करीन. आचार्य. सर्वजण बाहेर गेले. गिरिराज व आचार्य दोघेच होते. बोला राजे, काय अट आहे? अट अशी आहे की तुम्ही धर्मगुरू आहात. आमचे व धाकट्या राणीसाहेबांचे लग्न वैदिक पद्धतीने झाले आहे हे लोकांना मान्य नाही. आम्ही धर्मबाह्य वर्तन केलं असे मत आहे लोकांचे. तर मला हे लग्न धर्मबाह्य नाही आणि हा विवाह धर्माला अनुसरून वैदिक पद्धतीने झालेला आहे असे प्रशस्तीपत्र हवे. आपण ते द्यावे ही प्रार्थना. गिरिराज. राजेसाहेब, या गोष्टीवर आजचा दिवस विचार करू द्या.
चालेल, आजचा दिवस तुम्ही आमचे पाहुणे म्हणून राहा. उद्या संध्याकाळी आपण आमच्या इथे सर्वांना बोलू तुमचा निर्णय ऐकण्यासाठी. गिरिराज म्हणाले. चालेल राजे, मी निघतो. अरे कोण आहे रे? आचार्यांची व त्यांच्या शिष्टमंडळींची व्यवस्था करा आणि राणीसाहेबांना जातीने स्वयंपाकाकडे लक्ष द्यायला सांगा. बरं, सांगतो. दुसरा दिवस उजाडला. गिरिराज आचार्यांना भेटायला त्यांच्या खोलीत गेले. ते नुकतेच स्नान आटोपून बसले होते. या राजे, आम्ही तुमचीच वाट पाहत होतो. गिरिराजांनी आचार्यांना नमस्कार केला व ते लोडाला टेकून बसले. राजे, मी तुमच्या गोष्टीवर खूप विचार केला. मला तुमची अट मान्य आहे. मंजूर. याच मुहूर्तावर आमच्या मुलाचे नाव पण ठेवू. असे म्हणत गिरिराजांनी फोन उचलला व सर्वांना फोन करून संध्याकाळच्या पार्टीचे आमंत्रण दिले. सूर्याचा अस्त तर रजनीचा उदय अशावेळी बंगल्यावर बरीच गडबड चालली होती. कामगारांची धावपळ दिसत होती. रूपमती आचार्याला सूचना देत होती. हरणी, ए हरणी! आली राणी साहेब. अगं बाळाला तयार कर, लोक यायची वेळ झाली आहे. काहीच आटोपलं नाही माझं. माझ्याही तयारीचं पहा, मी आलेच. किसन, किसन, सर्व व्यवस्था झाली ना रे? हो राणी साहेब, आत्ताच गच्चीवर बैठक टाकून आलो. बागेतही खुर्च्या मांडून सर्व तयारी केली. येता येता स्वयंपाकघरातून आलो. डिश, चमचे सर्व तयार आहे. माणसं कधी येऊ द्या. बरं झालं. असं म्हणत रूपमती आपल्या रूमकडे गेली. हरणी बाळाला तयार करून पाळण्यात टाकत होती. चला राणी साहेब, तुम्हाला तयार करून देते. असं म्हणत रूपमतीचे केस तिने सोडले. केसांचा आंबाडा घातला व त्यावर फुलं माळली. पातळ काढून दिले. रूपमतीने आज अबोली शालू घातला. त्यावर खड्या मोत्यांचे दागिने घातले. त्या तयार झाल्या. हरणीने बाळाला रूपमतीजवळ दिले. रूपमतीने बाळाला पदराखाली घेतले. बाळ पाय नाचवून पिऊ लागला. इतक्यात गिरिराज आले. त्यांनी आज शिल्कचा झब्बा, तंग तुमान व गळ्यात सोन्याचे एक चांगलेच लॉकेट घातले होते. राणीसाहेब, लोक यायला लागलेत. तयारी झाली? आणि तुमचा गुलाम काय करतोय? त्या आवाजाने बाळ दचकले. त्याने पदराबाहेर तोंड काढले. तो पाय नाचवून हसू लागला. राजेसाहेब, लोक आलेत, किसननं येऊन सांगितलं. रूप, चल.
असं म्हणत दोघेही बाहेर निघाले. हरणीने बाळाला घेतले व ती त्यांच्या मागून चालू लागली. हळूहळू करत लोकांनी बंगला गच्च भरला. जीप, कार यांची बंगल्यासमोर रांगच लागली. सर्व श्रीमंताची जोडपी गच्चीवर जमली आणि आचार्य आले. एका दिवाणावर गादी टाकली होती. त्यावर मृगासन अंथरले होते. त्यावर आचार्य जाऊन बसले. त्यांनी आपला हेतू सांगितला. लोकांनी टाळ्या वाजवल्या. कलेक्टरपासून देणगीला सुरुवात झाली. त्यांनी 5,000चा आकडा सांगितला. प्राध्यापक देशपांडे यांनी 501, जज साहेबांनी 5,000, डेप्युटी कलेक्टरांनी 1,000, व्यापारी, डॉक्टर, इंजिनियर व प्रतिष्ठित नागरिक यांनी आपापल्या ऐपतीप्रमाणे देणगी दिली. यानंतर आसनाधिष्ठित आचार्य बोलण्यास उठले. लोक एकदम स्तब्ध झाले. नंतर आचार्यांनी बोलण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, श्रीमान राजे गिरिराज यांनी आमच्या वैदिक पाठशाळेसाठी 1 लक्ष रुपयांची देणगी दिली आहे. राणी रूपमती या गिरिराजांच्या धर्मपत्नी आहेत असे प्रशस्तीपत्र देत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे 2 महिन्यांपूर्वी गिरिराजांना पुत्ररत्न लाभले आहे. त्याचे नाव मी चिन्मय असे ठेवत आहे. चिन्मय म्हणजे चिरकाल टिकणारा. इतक्यात राणी रूपमतीने बाळाला आचार्यांच्या मांडीवर ठेवले. आचार्यांनी त्याला उचलून आशीर्वाद दिला व बाळाला गिरिराजांजवळ दिले. सर्वांनी टाळ्या वाजवल्या. नोकराने पेढे व फराळाच्या डिश सर्वांना आणून दिल्या. सर्वांचा फराळ आटोपला. राणी रूपमती आलेल्या बायकांची विचारपूस करत होती. बऱ्याच उशिराने पार्टी संपली. लोक घरी परतले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.